नमस्कार मंडळी, मी संतोष डी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात एक गोंधळ चालला होता की या विषयावर व्हिडिओ बनवायचा की नाही, पण म्हटलं आज व्हिडिओ बनवूनच टाकू. विषय थोडा सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे बनवायचा का नाही हा गोंधळ चालला होता. एक चार पाच दिवसापूर्वी मित्रांनो कल्याणमध्ये एक प्रकरण घडलं आणि त्या त्याच्यामध्ये एका लहान मुलीवर रेप केला गेला आणि त्याच्यानंतर तिचा तिची हत्या केली आणि तिचा मृतदेह एका अज्ञात स्थळी फेकून देण्यात आला. आणि विशेष म्हणजे या घटनेमध्ये त्या संशयित आरोपीची पत्नी ती सुद्धा समाविष्ट होती. म्हणजे विचार करा, एक आठ दहा वर्षाच्या मुलीची मुलीचा बलात्कार होतो आणि त्याच्यानंतर तिची हत्या होती. बरं, ती कशामुळे? मुलगी फक्त खाऊ आणायला म्हणून घराच्या आसपास किंवा घराच्या जवळ जे कुठलं दुकान होतं त्या दुकानावर गेलेली. म्हणजे आजची मुलगी फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी सुद्धा सुरक्षित नाहीये असंच म्हणावं लागेल ना. म्हणजे दोन ते तीन मिनिटासाठी मिनिटासाठी सुद्धा मुलगी सुरक्षित नाहीये का? तर याचं उत्तर नक्कीच नाही असंच म्हणावं लागेल. मग ह्या लहान मुलींच्या सुरक्षिततेची जबाबदारी, काळजी कोणाची? मग एकच उत्तर येतं की पोलीस प्रशासन आणि ह्या राज्य सरकारची. तर मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी पोलीस प्रशासन आणि राज्य सरकार उपलब्ध राहू शकेल का? तर नाही. मग या गोष्टीवर उपाय काय किंवा सोल्युशन काय? तर ह्या गोष्टीवर उपाय किंवा सोल्युशन म्हणजे ते म्हणजे तुम्ही, मी आणि हा समाज. आता तुम्ही तुम्ही म्हणाल हे कसं? कारण मित्रांनो, पोलीस प्रत्येक ठिकाणी उपलब्ध राहू शकत नाही, प्रत्येक लहान मुलीच्या पाठीमागे उपलब्ध होऊ शकत नाही, कारण मनुष्यबळ त्यांच्यातही कमी आहे, ते त्यांच्या प्रयत्न प्रयत्न करतायत. परंतु एक समाज म्हणून किंवा एक जबाबदार घटक म्हणून तुम्ही आम्ही काय करतोय? तर काही नाही. फक्त अशी कुठली घटना घडली की मेणबत्ती घ्यायची, मोर्चे काढायचे, फ्लेक्स काढायचे, बस एवढंच. याच्या पलीकडे उपाय म्हणून तुम्ही आम्ही काय करतोय? तर काहीच नाही आहे. तर आजपासनं मी जे सांगतो ते करायचं की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीनं, समाजामधली प्रत्येक लहान मुलगी ही माझी मुलगी आणि त्या मुलीचा मी, असं जर एक मनाशी थोडंसं समजून घेतलं तर या घटना कमी होऊ शकतील. मग आपल्याला नेमकं करायचं आहे काय? तर तुम्हाला, मला, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला एक as a C C T V म्हणून काम करायचं आहे. मग ती लहान मुलगी कोणाची असो, रस्त्यावर कुठली मुलगी असो, फक्त तिच्यावर एक नजर ठेवायची की ती जोपर्यंत आपण तिथं उपल अवेलेबल आहे तोपर्यंत. म्हणजे आता समजा एखादी मुलगी घराच्या बाहेरनं निघाली आणि कुठेतरी चालली, आपल्या लक्षातच येतं ती समोर खेळतीये, कुठेतरी आणायला चालली. मग ती जोपर्यंत ती तिच्या घरात गेट उघडून जात नाही तोपर्यंत लक्ष ठेवायचं. म्हणजे ती तिने काही घेतले किराणा दुकानातून, ते घेऊन काही येते आणि अशा वेळेस अचानक तिला कोणीतरी टू व्हीलरवर घेऊन टाकून जाते किंवा अचानक रिक्षामध्ये कोणीतरी घेऊन चालले, तर त्या क्षणी आपल्या लक्षात येतं की तिचं काहीतरी तिथं चुकीचं घडते. त्यावेळेस आपण फक्त एकशे बाराला कॉल लावायचा आणि त्या घटनेची माहिती द्यायची, बस एवढंच करायचं. ह्यांनी बरेच प्रसंग कमी होऊ शक कमी होऊ शकतात, टाळता येतील. ज्या लहान मुली मुलींवर अत्याचाराच्या घटना घडतायत ना, त्या बऱ्यापैकी कमी होऊ शकतील. बस मला एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमधून. आणि हा व्हिडिओ व्हायरल करा, करू नका, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करू नका, ह्यासाठी हाच व्हिडिओ नव्हताच. ते तुमच्या मनाला पटलं तर हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांना पण दिसेल, कळेल आणि अशीच नवीन काही महत्त्वाची माहिती तुम्हाला पुढच्या वेळेस लक्षात येईल. बस मला काही सांगायचं नाही आहे. आणि हा दुसरी गोष्ट सांगायची, कोणी आपल्याला एखाद्यानं एखाद्याने थोबाडीत मारली किंवा चिमटा घेतला कळवळून जोरात, तर आपण कळवळतो. मग विचार करता लहान मुलीवर रेप केला गेला आणि तिची हत्या केली गेली, त्यावेळेस तिला किती वेदना झाल्या असतील. मग ह्याच तिच्या वेदना किंवा ह्या घटना टाळण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला सी सी टी व्ही म्हणून काम करायचं. प्रत्येक येणारा जाणारा लहान मुलीवर लक्ष ठेवायचं आपल्याला, ती माझी मुलगी म्हणून. जर तुम्ही ठेवलं तर तुमच्या मुलीवर कोणीतरी ही संकल्पना समाजात रुजली की ही माझी मुलगी, मला लक्ष ठेवायचं आहे, तर तुमच्या आपली कुठली मुलगी असेल तिच्यावर कोणीतरी लक्ष ठेवेल किंवा ती त्यांची मुलगी आहे म्हणून, तर तुमची मुलगी वाचेल, माझी मुलगी वाचेल, इतर सर्वांच्याच मुली वाचतील. बस व्हिडिओ आवडला शेअर करा आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीने ही संकल्पना लक्षात घेऊन काम केलं गेलं पाहिजे. धन्यवाद.